मला असं वाटतं की राजकारण हा काय वाईट नाही, खूप चांगलं क्षेत्र आहे आणि या क्षेत्रातून एक निश्चितपणे एक वेगळी उंची आपल्याला गाठता येणे शक्य आहे. कोणी कोणाला किती मोठं समजत असेल तरी जनतेची ताकद ही मोठी आहे आणि ताकद आज आपल्या पाठीमागे या ठिकाणी उभा आहे. त्यामुळंच मी आपल्याला निश्चितपणे सांगण्याचा प्रयत्न करेन की या क्षेत्रामध्ये आपण माननीय टोपे साहेबांना गुरु मानलेला आहे. अनेक चांगल्या संस्था, अनेक चांगले कॉलेजेस, हे सर्व कॉलेजेस निश्चितपणे माननीय टोपे साहेबांनी या आपल्या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात उघडलेले आहेत. संघर्ष योद्धा माननीय जरांगे पाटील या ठिकाणी येतात, आपण टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करूया.